नमस्कार, मी सारिका आणि SS Jyotish Katta या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. माहीत आहे माझ्याकडनं भरपूर चुका होत आहेत की तुम्हाला आठवड्याचं राशी भविष्य नाही मिळत आहे. तुम्ही सगळेजण फोन करताय, कोणी कोणी मला रागवतंय, सगळं होतंय, पण वेळ आणि हे सगळं जुळत नाहीये. ज्या ज्या दिवशी जुळेल त्या त्या दिवशी मी नक्की प्रयत्न करेल की तुम्हाला आठवड्याचं भविष्य, मी असा विचार करते आठवड्याचा मला वेळ होत नाही तर तुम्हाला डायरेक्ट महिन्याचं भविष्य आणि महिन्याचे उपाय मी सांगू का? असं जर कुणाला वाटत असेल ताई चल निदान महिन्याचं तर भविष्य सांग, तर आज छान छान कमेंट करा, रागवू नका कोणी माझ्यावर की महिन्याचं भविष्य सांग. तर मी बघते, मी दर एक दोन तारखेला पाच तारखेच्या आत महिन्याचं भविष्य टाकण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यावर तुम्हाला उपाय द्यायचा सुद्धा प्रयत्न करते. तर चला आज काय आहे, गुरुवार आहे, साईबाबा स्पेशल काय म्हणत आहेत बाबांचा संदेश. आज मी पुस्तक घेत नाहीये कारण कोणी कमेंट नाही केल्या की पुस्तकातले प्रश्न आमच्याशी जुळतात किंवा काय, त्यासाठी मी बाबांचा अपमान नाही करू शकत, त्यामुळे आज मी पुस्तक नाही घेऊ शकत आहे. तर चला साईबाबा काय म्हणतात हे ह्याचे कार्ड रीडिंग करायच्या आधी मला तुम्हाला दाखवायचं आहे हे छोटंसं गिफ्ट. छोटं नाही, माझ्यासाठी खूप मोठं आहे हे. आणि हे माझ्या बर्थडेला साईबाबांची चांदीची मूर्ती अनिकेतनं गिफ्ट केली आहे आणि ही मूर्ती मी आपल्या मागं बसवणार आहे. सिंहासनात बसवेल किंवा बघू अजून काही साईंचा दरबार वगैरे असं आपल्याला मिळालं तर त्यात छानपैकी ही मूर्ती मी बसवणार आहे. मूर्ती कुणाकुणाला आवडली अनिकेतनं आणलेली ह्याच्यासाठी पण छान छान कमेंट करा. तर चला साईबाबांच्या समोरच आपण सुरुवात करूया साईबाबांचं रीडिंग. तर आज बाबांनी कार्ड दिलेली आहेत तब्बल सहा. तुम्ही दोन कार्ड सुद्धा निवडू शकता किंवा सहाही कार्डामध्ये कुठं आपलं काय जुळते हे बघू शकता, किंवा दोन मिनिटं ओम साईराम म्हणा आणि त्यांनाच विचारा की एक ते सहा मधल्या कोणत्या कार्डाला मला तुम्ही उत्तर देत आहात आणि मी काय करू आयुष्यामध्ये. जे काही तुमचे प्रश्न असतील ते बाबांना विचारा, बाबा जरूर उत्तर देतील. मी तुम्हाला खूप वेळा सांगितलं आहे की साईबाबांच्या सेवेमध्ये महत्त्वाचे आहेत ते म्हणजे बाबांची अकरा वचनं. आजपर्यंत कुणीही कलियुगात असं नाहीये की आपल्या भक्तांना वचनं देतं. एकटे साईबाबा असे आहेत की त्यांनी आपल्याला अकरा वचनं दिली आहेत. त्यामुळे साई भक्तांनी रोज अकरा वचनं बोला. ज्यांना गुरु नाही आहेत, गुरु करायचे आहेत, त्यांनी बाबांना गुरु करा आणि त्यांची अकरा वचनं रोज बोला. गुरुवारचं जाऊन मंदिरामध्ये दर्शन घ्या. नुसत्या दर्शनानं, कारण त्यांच्या पहिल्या वचनामध्येच हे आहे की तुम्ही एक शिर्डीची पायरी चढा, तुम्हाला कुठपर्यंत वर पोहोचवायचं ते मी बघतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे की साई भक्तीमध्ये जे आहे ते कुठेही नाही आहे. ना साईंचं कुठलं मोठं पारायण आहे ना काही आहे. छोटी छोटी पारायणं आहेत, पण ते कुठं साईंनी नाही सांगितलेलं की हे माझं पारायण करा ते करा. साईंचं एकच म्हणणं आहे, तुम्ही शिर्डीला या, पुढचं सगळं मी बघतो.
तर जरूर शिर्डीला भेट देत जा. ज्यांना शिर्डी नाही जमत आहे त्यांनी आसपासच्या आपल्या साईबाबांच्या मंदिरामध्ये जरूर भेट देत जा. आणि अकरा वचनं रोजच्या रोज म्हणा, आयुष्य कसं पालटून जाईल हे तुम्हीच पुन्हा येऊन इथं कमेंट करा. चला, सहा नंबरपैकी तुमचं चॉईस करून झालं असेल. इकडनं एक नंबर चालू आहे, एक दोन तीन चार पाच आणि सहा. बघूया एक नंबरला बाबा काय म्हणत आहेत ते. तर एक नंबरला बाबा म्हणत आहेत सायलेंट, मौन. काय म्हणत आहेत? मौन की भाषा सीखिए, हजार शब्दों से भी ज्यादा कारीगर है. आत्ता जर तुमची कुणाशी वाद चालू असतील, भांडण चालू असेल, तुम्हाला सुचत नसेल काय करायचं आहे काय करायचं नाहीये, तर शांत राहा, बाकी सगळं बाबा बघून घेतील. मौन मौन राखणं म्हणजे शांत राहणं हेच तुमच्यासाठी आत्ता योग्य आहे, ना की कोणाशी वाद घालणं. ओम साईराम. कार्ड नंबर दोन, बाबा काय म्हणत आहेत आपल्याला ते बघूया. वर्तमान में जीना, कल की भ्रांती है, केवल आज मौजूद है. जे आपण म्हणतो की आजमध्ये जगा, आज काय तुम्हाला खुशी मिळते ते बघा, उद्याचा विचार करू नका. आज जगून घ्या, आज हसून घ्या, आज खाऊन घ्या, आज पिऊन घ्या. उद्या कसं आहे हे कोणालाच माहीत नाहीये. त्याच्यामुळं आजमध्ये जगा, वर्तमानामध्ये जगा, म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये सुख मिळेल. उद्या काय होणार आहे आणि काल काय झालं याचा विचार जर करत बसला तर आयुष्य कधी सुखाचं होणार नाही, असंच बाबा सुद्धा सांगत आहे. ओम साईराम. सगळ्यात आवडतं कार्ड माझं हे आणि सगळ्यांसाठी महत्त्वाचं कार्ड हे, दृढ निश्चय बनिये. काही पण फोकस असू दे, हमारा केवल अच्छा होना पर्याप्त नहीं है, दृढ और निश्चयी बनना भी अच्छा है. नुसतं मन चांगलं असून किंवा कुणाशी चांगलं बोलून फायदा नाहीये, तर आपण दृढ निश्चयी असणं, फोकस असणं हे अतिशय गरजेचं आहे. आयुष्यामध्ये जगण्यासाठी एक फोकस ठेवा, एक गोल ठेवा की मला हे या तारखेपर्यंत करायचंय, मला हे या वर्षात करायचंय आणि त्याच्यावर काम करा. म्हणजे इकडं तिकडच्या दुःखांकडं किंवा इकड तिकडच्या लोकांकडं मन जात नाही आणि दृढ निश्चयी आपण बनतो. हा फोटो मी तुम्हाला मागं पण सांगितला, स्वतः पी एम मोदी यांच्याकडे सुद्धा हा फोटो आहे. त्यांना ज्या ज्यावेळी काही लो फील होतं त्या त्यावेळी ते स्वतः या फोटोकडे बघतात, कारण या साईबाबांच्या नजरेमध्ये एवढा दृढ निश्चय आहे की आपण सुद्धा आपली दुःख विसरून लगेच त्या निश्चयापाशी पोहोचतो. तर दृढ निश्चय घ्या की उद्यामध्ये आणि आजमध्ये बा-, फक्त आज बघा, उद्या काही बघू नका. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे, दुखों का सामना कीजिए, दुख का अनुभव किसी विशेष परिस्थिति के कारण नहीं, वर, वरना उस परिस्थिति को अस्वीकार करने से उसका सामना कीजिए. दुःखाचा सामना करा तो सुद्धा हसत. जसं मी तुम्हाला सांगत असते कायम, अरे दुःखा ये माझ्या मागं, पण माझ्या चेहऱ्यावरची स्माईल जाणार नाही, माझा दृढ निश्चय जाणार नाही, दुःख येतील आणि निघून जातील मागच्या मागच. तसंच बाबा सांगत आहेत, दुःखांचा सामना करा, रडत बसू नका, म्हणजे तुम्हाला त्या दुःखातनं लवकर सुटका होईल.
ओम साईराम. पुढचं कार्ड आहे बाबांचं करुणा. करुणामध्ये बाबा काय म्हणत आहेत? पशु पक्षी के प्रति दया भाव रखिए, उन्हें अन्न दीजिए. पशु पक्ष्यांना म्हणजे कुत्रं, मांजर, गाई, काही जे असेल, अगदी छोटीशी मुंगी असेल, जगात सगळ्यात छोटा जीव मुंगी आहे आणि तिला साखर घालणं हे मोठं पुण्य आहे. तर या प्रकारे पशुपक्ष्यांवर दया करा, त्यांना अन्नदान करा, त्यांच्यासाठी काही ना काही करा. इथं अजून एक संदेश मिळू शकतो आपल्याला, तो म्हणजे मांसाहार. मांसाहार वर्ज्य करा, हा आपल्या जिभेचा चोचला आहे. किंवा कुणी जर सांगतं की त्याची संख्या किती वाढत जाईल, अरे हे सगळं युनिव्हर्सला माहीत आहे की कुणी कशी संख्या वाढवायची. तुम्ही मोठाले पोल्ट्री घालता, तिथं ते काय तुमचं शेळ्या मेंढ्या काय खात असाल ते तयार करता, कोंबड्या तयार करता, तुम्ही लाईट देऊन ती पिल्लं उगव म्हणजे जन्माला घालता, हे सगळं करता, हे तुम्ही करता, हे युनिव्हर्स नाही करत. त्यामुळं जी लोक नॉनव्हेज खाताना हे देतात उदाहरण की त्यांची संख्या कमी करण्यासाठी आम्ही खात आहोत, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या या शब्दामध्येच तुम्हाला शंभर खडे तुमच्या पापाचे पडत आहेत, हे लक्षात ठेवा. युनिव्हर्सनं सगळं ठरवलेलं आहे. आपल्याला आपण म्हटलं तर शंभर पोरं होतात का? एखाद्याला एक सुद्धा मूल होत नाही, तर एखाद्याला चार चार मुली होतात, तर एखाद्याच्या घरात चार पिढ्या जातात तरी मुलगी होत नाही. हे सगळं युनिव्हर्सनं ठरवलेलं आहे. हे तुमच्या जिभेचे चोचले आहेत. तर प्राणी मात्रावर दया करा, प्राणी खाणं जरा कमी करा आणि त्यांना अन्नदान करा. गाईला घास घाला सगळ्यात महत्त्वाचं आहे की शुक्र ग्रह पण मजबूत होईल आणि बाबांच्या संदेशामध्ये पण तेच दडलेलं आहे. उदी की ताकद शेवटचं कार्ड आहे. सगळ्या साई भक्तांना माहीत असेल उदीत काय ताकद आहे ते. एक चिमटभर उदी जर आपण आपल्या जिभेवर ठेवली तर टेम्परेचर सुद्धा एकशे दोन पर्यंत असलं तर कमी होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळं बाबांच्या उदीचा अपमान कधी करू नका. कुठेही असाल, शिर्डीतल्या साई उदीचा तर त्याहून करू नका, पण कुठल्या साईबाबांच्या उदीचा अपमान करू नका, कारण उदी हे आजच्या कलियुगातलं अमृत आहे. कुठलंही कार्य असो, कोणतं आजारपण असो, अगदी आपलं डोकं तापलेलं असो की आपल्याला विचार सुचत नसो, नुसती उदी लावा, नुसत्या उदीची पुडी हातात घेतली तरी सुद्धा आपल्याला एक शांतता मिळती. तर इथं बाबा तेच सांगतायत, उदी की ताकद मेरे द्वारा दी गई उदी को आपकी सभी भावनाएं तथा शारीरिक व्याधियों को स्वस्थ करेगी. बघा, मी कार्डात बघितलं पण नव्हतं तरी तुम्हाला त्याचं मी विश्लेषण सांगितलं. तर हे सांगत आहेत बाबा. तर हे होतं आजचं बाबा काय म्हणत आहेत ह्याचं कार्ड. तुम्हाला महिन्याचं भविष्य ऐकायचं आहे का, तर त्यासाठी छान छान कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम साईराम.